देवाला गुरुवार, मंगळवार, रविवार सकाळी 6 वाजेपर्यंत फूल लावायचं काम केलं जातं. त्याच्यावर कोणाचं जे होणारं काम आहे ते.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला. तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, हे त्रिलोकनाथ शंभो हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था. क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता महानता महानता. सीपियों की ओट में मोतियां हो जिस तरह, मेरे मन में शंकरा तू बसा है उस तरह. मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं मेरा. अर्थ क्या निरर्थ क्या, जो भी है सभी तेरा. तेरे सामने है झुका, मेरे सर पे हाथ रख तेरा. नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, हे त्रिलोकनाथ शंभो हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. चंद्रमा ललाट पे, भस्म है भुजाओं में, वस्त्र बाघ छाल का है खड़ा पाँव में।
त्यानंतर या मंदिराचे जे पुजारी आहेत त्यांची मुलाखत घेऊन जी माहिती दिली ती अशा स्वरूपाची.
तर मित्रांनो, या ठिकाणी मी आलेलो आहे साल सिद्धेश्वर मंदिरामध्ये दर्शनाला. तर दर्शन झालेलं आहे माझे, सर्व व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. तर या ठिकाणी आपल्या सोबत आहे या मंदिराचे पुजारी. पुजारी, तुमचे नाव सांगावे.
शिवाजी रामचंद्र निळकंठ.
हा, शिवाजीराम संत
निळकंठ.
निळकंठ यांचे हे नाव.
शिवलिंगाचे पुजारी.
हा, शिवलिंगाचे पुजारी आहे हे सध्या. पुजारी, तुम्ही या मंदिराबद्दल थोडक्यात अशी थोडी माहिती सांगावी दोन शब्दामध्ये.
ठीक.
हो.
मी इथून पाठीमागच्या सात पिढ्यांचा पुजारी आहे. हे कुलदैवत असं आहे, एक तेली नाही म्हणून, घोडेगावची तेली नाही म्हणून वरती डोंगरावर जुने मंदिर आहे. मूळ मूळ जे ठिकाण आहे जुने मंदिर ते डोंगरावर बसलेले आहे. त्या ठिकाणी प्राचीन काळी तेली नाही देवाची दररोज पूजा करण्यासाठी जात होती. पुढे वयोवृद्ध थकत आल्यामुळे तिने देवाला एक विनंती केली का देवा, आता मी थकले, पण इथून पुढे तुझी सेवा माझ्याकडून कशी काय होणार? तर देवाने तिच्या स्वप्नात जाऊन सांगितलं की मी तुझ्याबरोबर तुझ्या घरी यायला तयार आहे, पण तू माझ्यापाशी डोंगरावर ये शेवटच्या दिवशी. शेवटच्या दिवशी डोंगरावर पण तिला सांगितलं की इथून पाठीमागे मी, तू पुढं चालायचं, तुझ्या पाठीमागे मी वाजत गाजत येणार, पण तुझ्या घरापर्यंत तू पाठीमागे केव्हाच बघायचं नाही. जेव्हा वाजायचा आवाज तुझं घर घरी येईल, वाजायचा आवाज थांबेल, तुझ्या घरात येऊन मी बसल, त्या तू जाणार पुढं, मी तुझ्या पाठीमागे येणार, नंतर मग घरी गेल्यानंतर तो मागं बघायचं. असं करता करता पुढे तेली नाही, पाठीमागे देव वाजत गाजत वाजंत्रीसह निघाले. वाजत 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 अर्ध्यावर म्हणजे सालगाव आणि काळेवाडी यांच्या सीमा खाली बरोबर आले. पुढे तेली नाही थोडा वेळ वाजायचं, वाजंत्री वाजवायचे, थोडा वेळ थांबायचे. असे करता करता तेली नाईला संशय आला का देव आपल्याबरोबर खरंच आलेला आहे का नाही आलेला आहे. असं करता करता तेली नाईनं दोघांचं 150 फुटाच्या अंतरावर ते पुढं मंदिर आहे, तेलीनाईचं पुढं मंदिर आहे, त्याची शिळा झालेली. तर त्या त्या तिथपासून तेलीनाईनं पाठीमागं बघितलं, याच ठिकाणी ओम ओम नमो शिवायचा आवाज होऊन देव इथं ह्या जागेवर शिळा आणि गुप्त झालेली. तर पुढे तेलीनाईची शिळा पुढे तिथे झाली, देवाची शिळा देव इथं गुप्त झालेली आहे या ठिकाणी. ते ताई सालोबा देव हा नवसाला पावणार आहे. कोणत्या कुणीही येऊन काही नवस बोलायचं येणाऱ्या 6 महिन्यामध्ये त्याला त्याची प्रायचित्ती भेटतीच. किती अवघड मोठं काम असू द्या, येणाऱ्या 6 महिन्यामध्ये शाश्वत त्याला त्याची हे भेटतच, त्याचं होणारं काम हे ते भेटणार. चैत्र शुद्ध चौदशीला यात्रा असते. नवरात्री उत्सव 10 दिवसाचा असतो. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी खिचडी वाटप, कीर्तनाचा कार्यक्रम असतो. नवरात्रीत 10 दिवस वारकरी संप्रदायाचा सप्ताह असतो. महाशिवरात्रीला 1.5 दिवसाचा कीर्तनाचा मोठा कार्यक्रम असतो. चंपाषष्ठीला असतो, दत्त जयंतीला असतो. आणि चैत्र शुद्ध चतुर्दशी पौर्णिमेच्या पहिला दिवस, पौर्णिमेच्या पहिल्या दिवशी इथं बैलगाड्याच्या शर्यती 1 ते 5 क्रमांकाच्या होतात. त्याची योग्य ट्रकच्या विचाराने गाडी बैलाची शर्यती ठेवल्या जातात. आणि तळी भंडाऱ्याचा गुळाची शेरणी तळी भंडाराचं हे उधळण केली जाते. रात्री पालखी देवाची सालोबा देवाची पालखी काढली जाते. दुसऱ्या दिवशी हनुमान जयंती आणि सालोबा
बरोबर.
देवाला गुरुवार, मंगळवार, रविवार सकाळी 6 वाजेपर्यंत फूल लावायचं काम केलं जातं. त्याच्यावर कोणाचं जे होणारं काम आहे त्याच्यावर होणार का नाही होणार याच्यावर माहीत पडून ते 6 महिन्यात आपोआप त्याची त्याला प्रायचित्ती भेटते. अशी सालोबा देवाची ही कहाणी आहे. मी 7व्या पिढीचा शिवाजी रामचंद्र निळकंठ पुजारी या नात्याने मी काम करत आहे.
धन्यवाद पुजारीजी, अतिशय सुंदर प्रकारची माहिती होती तुम्ही दिल्याबद्दल. धन्यवाद. तुम्ही सातव्या पिढीचे पुजारी.
7व्या पिढीचे पुजारी,
या अगोदर किती पिढ्या गेल्या असतील माझ्या?
6 पिढ्या गेलेल्या,
6 पिढ्या, म्हणजे 6 पुजारी होऊन गेले.
6 पिढ्या.
सातवे पुजारी तुम्ही.
आमचे वडील सहाव्या पुजारी, सहाव्या पिढीचे सांगायचे, आमचे आजोबा 5व्या पिढीचे सांगायचे.
हा,
असे इथं म्हणून मी 7व्या पिढीचा पुजारी सांगतोय.
बरोबर.
हो.
त्याच्या आधीचे जर काही चुकून असेल तर मलाही काही सांगता येणार नाही.
बरोबर आहे तुम्हाला कसं.
आमचे वडील सहाव्या पिढीचे पुजारी सांगायचे, आमचे आजोबा पाचव्या पिढीचे पुजारी सांगायचे, तर मी सातव्या पिढीचा पुजारी सांगतो, एवढाच फरक.
वा वा, तुमची पिढ्या आता तुम्हाला सॅल्यूट आहे.
<laughs>
असंच पुजारी होत राहा मंदिराचे चांगले चांगले. ठीक, धन्यवाद पुन्हा एकदा. हो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटद्वारे तुम्ही नक्की सांगा. तुमचे कमेंट येऊन द्या, मला कळून द्या तुम्हाला काय पाहिजे आहे. तुम्ही तो व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवत राहील. तोपर्यंत असंच मला सपोर्ट करत राहा आणि चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.